भट्टीसारखे खारे शेंगदाणे बनवायचे म्हटलं की तुम्हालाही वाटतं का खूप वेळ लागेल किंवा मग खूप आपलं मीठ वाया जाईल, पण मी काही अशा टिप्स सांगणार आहे ज्यामुळे आज तुम्हाला घरच्या घरी खूप सोप्या पद्धतीने हे खारे शेंगदाणे बनवता येतील. तेही फक्त एक कुकरच्या शिट्टीमध्ये मी ही सर्व खारे शेंगदाणे बनवले आहेत आणि फक्त चार चम्मच मिठापासनं. नमस्कार, निकिता मराठी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. इथे मी एक मोठा वाटी असे सोलापुरी शेंगदाणे घेतले आहे. जर तुमच्याकडे आपले नॉर्मल शेंगदाणे असतील गोलवाले तरीही काही हरकत नाही, तेही चालतील. कुकरमध्ये आपल्याला एक तांब्याचं पाणी घ्यायचं आहे आणि हे सर्व शेंगदाणे आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहे आणि कुकरचे झाकण लावून त्याला एक शिटी करून घ्यायची आहे आणि गॅसही लगेचच बंद करायची आहे. फक्त आपल्याला एकच शिटी करायची आहे. हे पहा, सर्व एक शिटी होऊन हवा निघाली आहे. त्यानंतर आपण शेंगदाणे पाहूयात. हे पहा, किती मस्त आणि मऊ असे आपले शेंगदाणे झाले आहेत. आता हे सर्व शेंगदाणे आपल्याला एका गाळणीमध्ये गाळून सर्व पाणी हे काढून घ्यायचे आहे. त्यानंतर हे सर्व शेंगदाणे आपल्याला सुती कापडावरती काढून घ्यायचे आहे आणि त्याचे सर्व पाणी हे पुसून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला हे सर्व शेंगदाणे फॅनखाली कमीत कमी आपल्याला पाच ते सात मिनटं हे फॅनखाली व्यवस्थित सुकून घ्यायचे आहे, म्हणजे आपले खारे शेंगदाणे खूप लवकर होतील. त्यामुळे आपल्याला मस्त हे शेंगदाणे सुकून घ्यायचे आहे. जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही ते जास्त वेळही सुकण्याकरिता ठेवू शकतात. हे पहा, त्यानंतर आपल्याला एका कढईमध्ये चार चम्मच असे मीठ घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम ही आपल्याला शेवटपर्यंत स्लोच ठेवायची आहे. हे पहा, इथे मी चार चम्मच असे मीठ घेतले आहे. व्यवस्थित आपल्याला हाताने त्याला पसरून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती पाण्याचा शितोडा मारायचा आहे थोडासा. आपलं मीठ खाली चिपकायला पाहिजे त्याकरिता आहे. पहा, अशा प्रकारे पाणी आपल्याला मारून घ्यायचं आहे. पाणी मारल्यानंतर जर तुमचं मीठ खाली चिपकून राहिलं फक्त एक साईडला, तर हे पहा, अशा प्रकारे पाणी मारल्या मारल्या आपल्याला सर्वकडे पसरून घ्यायचं आहे मीठ. हे पहा, असं पसरल्यामुळे आपले शेंगदाणे व्यवस्थित होतील, नाहीतर फक्त हे शेंगदाणे भाजले जातील. त्यामुळे आपल्याला सर्वकडे हे मीठ पसरून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे. त्यानंतर जे आपण शेंगदाणे सुकवून घेतले आहेत ते त्यामध्ये टाकायचे आहे आणि त्याला आधीमध्ये असे हलवत राहायचे आहे. हे पहा, आपल्याला जास्त वेळ शेंगदाणे असेच ठेवायचे नाही, मध्ये आधी आपल्याला कंटिन्यू ते हलवत राहायचे आहे, पाहत राहायचे आहे. हे पहा, थोड्याच वेळात त्या शेंगदाण्याला पाणी सुटेल, काही हरकत नाही. ते सर्व आपल्या शेंगदाण्याचं जे ओलापणा आहे सर्व निघेल जाईल, त्यामुळे थोडंसं त्यामध्ये पाणीही सुटतं. हे पहा, असं आधीमध्ये आपल्याला कंटिन्यू ते हलवत राहायचं आहे आणि आपले शेंगदाणे पाहत राहायचं आहे. हे पहा, असे पाणी सुटतं, काही हरकत नाही.
हे पहा, थोड्याच वेळात तुम्हाला पाच मिनिटातच शेंगदाणे थोडेफार झालेलेही दिसतील. हे पहा, आधीमध्ये कंटिन्यू असे हलवत राहायचे आहे. हे पहा, आपले थोडे थोडे शेंगदाणे होत आहेत. हे पहा, पाचच मिनिटात आपले हे पहा थोडे थोडे शेंगदाणे होत नाही. जास्तीत जास्त आपल्याला दहा ते अकरा मिनिटं लागतील हे खारे शेंगदाणे होण्याकरिता, कारण आपण व्यवस्थित असे शेंगदाणे सुकवून घेतले आहेत, त्यामुळे जास्त वेळ नाही लागणार. हे पहा, आपले तयार आहेत खारी शेंगदाणे. पहा किती मस्त आवाज येत आहे आपल्या शेंगदाण्याचा, किती कडक आणि मस्त झालेत. सेम हे भट्टीसारखे शेंगदाणे होतात. एक वेळेस तुम्ही नक्की घरच्या घरी हे शेंगदाणे करून पहा, जास्त वेळही नाही लागणार आणि जास्त मीठही गरम करायची गरज नाही. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक सोप्या रेसिपी.